राहिलेले.
अरे 50 लाख दिलंय ना, बिन भाड्याच्या खोलीमध्ये अख्खं आयुष्य जावं लागन. इज्जत जाईन ते जाईन, नोकरी जाईन, कुटुंब गेलं, सगळं गेलं, रस्त्यावर फिरावं लागन चड्डीवर.
काय करावं बाबा, पड नाही काय व्हाय नाही, लोकांचं कर्ज झालंय, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, तुरी तर काय येतच नाहीत वाटतं आता. लोक कर्ज झालंय, बँकेचं कर्ज झालंय, बँकेचे 3 हप्ते बाकी आहेत. आलं त्या नरेंद्र मोदीचे पैसे पडणार होते ते तरी आले तर बरे होते, संध्याकाळी तरी टेन्शन कमी.
ते सोमनाथ रावचं घर कुठे? सोमनाथ राव.
सोमनाथ
एक मिनिट थांबा. नाव काय त्यांच्या? सोमनाथ फुटाणे. सोमनाथ फुटाणेचं घर कुठे?
आहे ना तिकडं. काय काम होतं?
बँकेकडनं आलो मी.
बँकेकडनं आलात?
पैशाचं काम होतं जरा.
म्हणजे त्यांना द्यायचेत का पैसे? काही
त्याला द्यायचे नाही, त्यांच्याकडून घ्यायचे आहेत.
घ्यायचेत?
बँकेचे 3 हप्ते थकलेत त्यांचे.
हा, असं आहे का?
हा, मग ते भेटू द्या त्याला, सांगतो चांगले टोले देतो. कुठे आहे त्याचं? मी बघितलेलं नाही त्याला, नाही तर बघितलं असतं ना तुम्हाला विचारायची बी गरज पडली नसती.
हा.
मी बरोबर जाऊन त्याला घेरलं असतं कुठून हेरायचं.
तुम्ही बघितलं नाही ना त्याला?
नाही.
नाही, ते पलीकडे गल्लीत राहते तिकडं. ती 3 नंबरची गल्ली का, त्याच्या पलीकडे थोडं ते मंदिर आहे ना, तिथं आतमध्ये गेले की समोरच त्याचं घर आहे.
हा. हा.
हो.
बरं, तुम्ही इथंच राहतात का?
मी बी इथलाच आहे.
तुमचं नाव काय?
ते फुटाणे.
सोमनाथ फुटाणे काय?
नाही नाही, मी ते हे ते
बरं जाऊ दे, जाऊ दे.
सोमनाथ नाही, मी फुटाणे, पण मी नाही केले असले काय कुठं नाही बरं का.
सोमनाथ फुटाणे. सोमनाथराव, ओ सोमनाथ फुटाणे.
कोण?
कुठे गेले सोमनाथराव?
ते घरी नाहीये.
घरी नाही तर मग गेलेत कुठं?
ते काय माहिती कुठे गेले, घरी नाही पण.
माहिती मला तुमच्या लोकांचं असंच असतं, घरी नाही, घरी असून पण तुम्ही मला म्हणायला घरी नाही. ओ सोमनाथराव,
अहो नाहीये घरी, कशाला उगाच तोंडाचा बोबाटा करताय?
काय बोबाटा म्हणजे काय?
मग काय काय पाहिजे तुम्हाला?
ते पैशाचं काय करायचं?
कोणते पैसे द्या माझ्याकडे.
काय पटत तुम्हाला? घेताना मस्त गोड बोलून बोलून घेतलंय लोन, बँकेच्या हप्त्याचं काय करायचं? हा,
बँकेचा हप्ता होईल, येईन की आता, मग कुठं पळून चाललोय आम्ही?
पळून चालू झालं ना, 3 महिने झाले तर हप्ते थकलेले, नोटीस पाठवून पण तुम्ही काय त्याचा रिप्लाय पण देत नाही, काहीच नाही देत.
बरं यांना फोन करून बघते पहिलं कुठे आहे काय.
लावा फोन.
हॅलो, कुठे? घराचा रस्ता नाही दिसत का? लोक आलेत अहो घरी.
बँकचे आलेत म्हणा मॅनेजर, ते पैसे पाहिजेत म्हणा.
ते बँकेचे मॅनेजर आले म्हणते. बरं या घरी लवकर. हा बरं बरं ठेवा मग.
काय झालं?
ते बाहेर गेले अहो.
नाही नाही, मला पैसे द्या आत्ता. तुम्ही बाहेर गेले आणि ते तसे नाटकं नका सांगू मला तुम्ही.
अहो नाहीये म्हणून तर.
तुम्ही दररोज बँकेवाल्याला असंच लुबाडतात, असंच घुमवतात.
अहो आता असले तर देऊ हो.
नाही नाही, मला आजच पैसे पाहिजेत, त्याशिवाय मी जाणार नाही.
मी काय म्हणते मग, ते गेले पंढरपूरला, उद्या येतील मग, उद्या घ्या का? म्हणजे उद्या घ्या पैसे, उद्या ते आले का मी ठेवीन वाटलंच तर.
उद्या नक्की का?
हो उद्या नक्की मी सांगते त्यांना.
पण मी 150 रुपये एक्स्ट्रा घेईन पेट्रोलचे बरं का. मी काय माझ्या पदरचं पेट्रोल नाही खर्च करणार दरवेळेस.
बरं चालन चालन.
काय शालूबाई, अरे कमून बोलवलं?
हो काय सांगताय, लय टेन्शन आले हो.
काय टेन्शन आलं आता?
अहो सकाळीच ते बँकेचे मॅनेजर आले होते, ते कर्ज काढलं होतं ना आम्ही, त्याचे पैसे मागायला.
हा काय फुटाने, अरे तुम्ही कधी बी कुठानेच करतात का हो? हा दरवेळेस काही ना काहीतरी निस्तरावंच लागतंय मला. हं? किती पैसे?
पैसे काहीतरी हप्ते आहे ते मला पण एवढं माहित नाही हो.
काय म्हणे तो?
तो म्हणे म्हणे पैसे देच म्हणे, नाहीतर बघ मग म्हणे काही पण करून घेईन.
असं?
करा ना हो सरपंच काहीतरी तेवढं पैशाचं बघा होत असेल तर.
हे बघा, जे काय करतोय ना फक्त तुमच्यासाठी करतोय बघा. हा बाकी आपल्याला तर काही घेणं देणं नाही. फक्त तेवढं आता पुढच्या वर्षी निवडणूक आहे ती. हं?
हा तुम्हालाच देतो मग.
हं. हं.
हो
एक कान मंत्र देतो, तेवढं काम करायचं. काय घ्या इकडं कान.
बरं द्या तेवढा तरी. असं आहे व्हय.
हम्म.
का हो, इकडं कशाला बोलवलं?
इकडं अहो घरी माझा मग नवरा राहतो ना म्हणून.
मग काय झालं, त्यांना माहित नाही काय कर्ज घेतलेलं तुम्ही?
अहो मस्त माहिती आहे, पण मग त्यांना पैसे नसते द्यायचे ना तुम्हाला.
बरं ठीक आहे, द्या पैसे.
पैसे पैसे तर नाही माझ्याकडं
अहो काय येड्या बिड्या आहेत का तुम्ही? मला कशाला बोलवलं मग पैसे नाही तर?
आता, पैसे नाही म्हणून तर बोलवले. बरं ते हप्त्यांचं बघा, म्हणजे पैसे नसन मी तर म्हणते दुसरं काही
दुसरं काय?
म्हणजे पैसे तर नाही माझ्याकडं, पण मग तुमचे हप्ते दुसरं काही जर करून जर फिटत असेल तर बघा.
काय बोलतो तुम्ही? काय येड्या बिड्या झाले काय? तसं दिसलो काय मी?
हो तसं नाही म्हणत मी, पण बघ.
मग हे हात सोडा तुम्ही, हात नका धरू तुम्ही. बरं तुम्ही लांब राहून बोला, काय बोलायचं तर.
अहो हा, पण मग ऐका ना.
नाही नाही, हात नका धरू तुम्ही. काय करा, पैसे द्या अगोदर. आणि हे असं काय मला आवडत नाही, तुम्हाला सांगायला लागलो मी.
अहो पण
तुम्ही हात नका धरू, तुम्ही गपची बसा, तुम्ही पैसे द्या.
बघा बरं का, आता पैसे नाही म्हणूनच तर मी म्हणलं.
अहो मग तुम्ही कशाला बोलवलं एवढं आरडानात मला? हे बघा ना काय इकडं,
मी तेच म्हणते तुम्ही
मी तसं करणारा माणूस दिसला होता मला. मला पैसे द्या, मला जाऊ द्या.
पण ऐका ना माझं,
तुम्ही हात नका धरू, तुम्ही सोडा.
तुम्हाला ऐकायचंय का नाही?
नाही ऐकायचं, तुम्ही मला पैसे द्या.
ठीक आहे, मी पण आरडाओरडा करेन आणि सांगा मोठ्या मोठ्या ओरडू ओरडू का बँकेचे मॅनेजर माझी आबरू लुटली, माझं हे केलं.
अहो काय येडे वेडे झाले काय तुम्ही?
तुम्हाला मी नीट सांगते ना,
नाही नाही, तुम्ही मला पैसे द्या बरं, तुम्ही परेशान नका करू, पैसे द्या तुम्ही अगोदर.
पैसे नाही माझ्याकडे, तुम्हाला नाही ऐकायचं असं ना?
चाललो मग मी.
बरं ओ वाचवा, हे बघा कोणी आहे का इथं, माझी आबरू लुटली बघा
ओ ओ काय येडे बेडे झाले का तुम्ही? ओ ताई,
बघा सरपंच बघा, आता मी कसं करू
बाबा स्त्री, एका स्त्रीला आमच्या गावातल्या स्त्रीच्या आबरूवर हात टाकला तुम्ही मॅनेजर.
ओ
अरे
बघा
ओ
कळतंय तुम्हाला?
बघा हे बँकेचे मॅनेजर
मी काय नाही केलं बरं का, मी काय नाही केलंय,
तुम्ही मला सांगा, तुम्ही आमच्या गावच्या स्त्रीच्या आबरूवर हात कस काय टाकायला?
हा टाकला.
मी काहीच नाही केलं हो. मी मला काय केलं, बहाणा केला मला, या इकडे म्हणले तुम्हाला पैसे.
बघा बघा किती खोटं बोलतो हा माणूस.
अहो एक अबला स्त्री बघून तिला असं बाजूला बाजूला कुठतरी बोलून तुम्ही हे केलं का नाही मला सांगा?
हा ना बघा, आणि मला म्हणी का म्हणे ये इकडे एकट्यात म्हणे, आणि मी आले आणि मला म्हणे आमचं इथं हा कर्ज आहे पडलं याचे बोगंडे, आणि मला म्हणते ये इकडे म्हणे मी फिटून देतो तुझं कर्ज.
काय मॅनेजर,
बघा हे असे कर्ज फेटू द्या.
खरं काय खरं काय सांगा, हे खरं का?
अहो यांनीच बोलवलं, यांनीच, मी खोटं बोलायला लागले.
अयो काय खोटा माणूस बोलतो बाई, मी कशाला बोले ना.
कशाला मी सगळी शूटिंग केली ना, या बघा मग.
अयो माझी शूटिंग पण काढली, जर व्हायरल झाली तर माझ्या नवऱ्याला मी कोणतं तोंड दाखवू.
अहो भाऊ, भाऊ ऐका, मी असं काय केलेलं नाही. माझ्या गळ्यात शपथ सांगतो मी, माझ्या मुलाची शपथ लहान लहान, मी खोटं बोलत नाही.
थांबा मॅनेजर, इकडं ऐका, इकडं ऐका. या बघा, ही स्त्री जी आहे आमच्या पूर्ण गावामधली अतिशय चांगली स्त्री आहे. आणि असं जर का काही कुणाला कळालं की तुम्ही असं काही केलं तर लोक तुम्हाला सोडणार नाहीत. आणि लोकच काय, सरपंच या नात्याने मी पण तुम्हाला सोडणार नाही. आत्ताच्या आत्ता गृहमंत्र्याकडे पाठवतो ही क्लिप, आणि मग बघा तुम्ही काय होतं ते. बँक बंद करून टाकीन बँक. हा
बरं
अहो अहो ऐका ना, मी नाही केलं असं काय हो, तुम्ही प्लीज समजून घ्या ना राव मला.
खोटं बोला तर ये, मी काय, मी तुम्हाला तशी वाटते का बघा बरं.
शालूबाई सांगा काय पाहिजे ते, मी आहे तुमच्या पाठीमाग.
हा त्यांना तेवढं कर्जाचं नीट सांगा.
कर्जाच 50 लाख देऊन टाका.
हा हा
अहो तुम्ही येडे बेडे झाले का? तुम्ही यांना म्हणा हप्ते द्या राव, तुम्ही 3 हप्ते बाकी राहिलेले.
अरे 50 लाख दिलंय ना, बिन भाड्याच्या खोलीमध्ये अख्खं आयुष्य जावं लागन, इज्जत जाईन ते जाईन, नोकरी जाईन, कुटुंब गेलं, सगळं गेलं, रस्त्यावर फिरावं लागन चड्डीवर.
बरं झालं सरपंचराव तुम्ही मला भावासारखे धावून आले.
हा
नाही नाही माझ्या नवऱ्याच्या भावासारखं म्हणलं.
येऊ का मग मी? हा
हा ये माणूस बघा जरा.
बोला बोला.
ऐका, माझ्याकडे एवढे पैसे नाहीत.
हा बर, मग एक काम करा, इकडे या.
चालू बाईचं ते फुटाण्याचं जेवढं कर्ज आहे ना तेवढं करून टाका तुम्ही नील.
हो.
करतो बाकी मॅनेज. हाय अहो सरपंच सगळ्याच्याच कामाला येतो, उद्या तुमच्या पण कामाला येईन. मी हिडू काय करू, तुम्ही हाताने डिलीट करून टाका बस का.
आयला.
हा
ही बाई जरा वेगळी दिसते मला.
हा तुम्ही काय काळजी करू नका.
ते ते व्हिडिओ डिलीट करा, मी बघतो काहीतरी हप्त्याचं.
हा चला या तुम्ही, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही कशाला काळजी करता, मी आहे ना तुमच्या पाठीशी.